हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत चमचमीत असं आणि सगळ्यांना आवडणारं chicken sixty five एकदम सोप्या पद्धतीने. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे. ते एक तास मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं. त्यामुळे काय होतं की चिकन व्यवस्थित शिजलं जातं आणि त्याला कोटिंग व्यवस्थित आतपर्यंत मुरलं जातं. आता हे तीन ते चार पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि त्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट केलं आहे. आता याला आपण कोटिंग लावून घेऊया. त्यासाठी चवीनुसार मीठ, दोन चमचा आलं लसूण पेस्ट, एकदम सोपी साहित्य आहेत, घरामध्ये अवेलेबल आहेत. चार ते पाच कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत बारीक कापून. त्यानंतर दीड चमचा गरम मसाला घेतला आहे, काश्मीरी रेड चिली आणि रेड चिली पावडर अशा दोन्ही पावडर दीड दीड चमच घेतला आहे आणि धना जिरा पावडर. त्यानंतर अर्धा लिंबाचा रस इथे आपण मिक्स करून घेणार आहोत. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. आणि इथे तीन छोटे चमच मी दही घेतलं आहे, घट्ट दही घ्यायचं आहे. नाही. आणि हे सर्व जिन्नस आता आपण मस्तपैकी चिकनला लावून घेऊया. मॅरिनेशन एकदम छान झालं पाहिजे. इथे बघा, हातानेच पूर्ण मस्तपैकी चिकनला सगळं जिन्नस व्यवस्थित कोट झाले पाहिजे. किती छान मस्त दिसत आहे, दिसते की नाही टेम्पटिंग एकदम. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत चार चमच कॉर्नफ्लॉवर आणि चार चमच मैदा. हे दोन्ही जिन्नस टाकून आपण पुन्हा सगळं चिकन मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित छान कोटिंग झालं पाहिजे. हातानेच मिक्स करायचं आहे म्हणजे कोटिंग व्यवस्थित लागलं जातं. बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मॅरिनेशन असं घट्टच व्हायला पाहिजे, पातळ होता कामा नये. मग ते व्यवस्थित चिकनला कोट होतं आणि व्यवस्थित तळताना बाहेर येत नाही. ते बघा, आपलं मॅरिनेशन पूर्ण झालेलं आहे. आणि एका साईडला कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत गरम झाले की त्यामध्ये आपण चिकनचे पीसेस एक एक करून सोडायचे आहेत. बघा, व्यवस्थित चिकनला मॅरिनेशन लागलं आहे, त्यामुळे तेलामध्ये ते बाहेर सुटत नाही, निघत नाही, म्हणून ते घट्टच असणं खूप गरजेचं आहे. अशा प्रकारे सगळं आपण हे चिकन आता व्यवस्थित दोन्ही साईडून परतून परतून चांगलं आपण फ्राय करून घेणार आहोत. फ्राय करत असताना मीडियम ते हाय गॅसच ठेवायचा आहे, लो गॅसवरती करायचं नाही. मग छान असं मस्त कुरकुरीत असं चिकन रेडी होतं आहे. बघा किती छान मस्त रेडी झालेलं आहे. हे तुम्ही असंचसुद्धा खाऊ शकता, पण इथेच आपली recipe कंप्लीट झालेली नाही आहे. तर यानंतर आपण पुन्हा दुसऱ्या कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे. त्यातलंच तेल मी इथे वापरत आहे. त्यात दोन चमच तेल टाकायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाले की त्यामध्ये बारीक केलेलं लसूण टाकायचं आहे. इथे सात ते आठ लसूण बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण आता कढीपत्ताची पानं टाकणार आहोत. त्याचबरोबर तीन ते चार मिरच्या टाकायच्या आहेत. मिरच्या तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छान हे सुद्धा परतून घ्यायचं आहे. खूप जास्त शिजवून घ्यायची गरज नाही आहे. दोन मिनटं फक्त असंच हलवून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण फ्राय केलेलं चिकन टाकायचं आहे. चिकनला लसणाचा आणि कढीपत्त्याचा इतका सुंदर वास येतो ना, काय सांगू तुम्हाला, खूप छान सुवास येतो आणि टेस्ट तर एकदम भन्नाटच लागते. तर अशा प्रकारे तुम्ही कधी घरी ट्राय केला आहे का? मी फर्स्ट टाईम ट्राय केला आणि हंड्रेड पर्सेंट एकदम व्यवस्थित झालेला आहे. टेस्ट एकदम भन्नाट आहे. तुम्हीसुद्धा घरी ट्राय करा आणि केल्यानंतर कसं झालं आहे ते नक्की कमेंट करून सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.